नमस्कार दोस्तों, मैं Vijay Gund, founder and C E O VivaaMart dot com. दोस्तों, अभी हम लोग हैं हमारे फार्म हाउस में और अब आज हमको बहुत खुशी है कि आज हमारे साथ में एडवोकेट और एक बिजनेसमैन, पॉलिटिशियन <laughs> विक्रम साबळे सर साथ में है दोस्तों. और हमारे फ्रेंचाइजी, बार्शी की जो फ्रेंचाइजी है, शाकिर भाई साथ में है और हमारे नाना जी भी है, लेखराज सर है. हम सब लोग दोस्तों अभी घूम रहे, सुबह सुबह देख रहे फार्म हाउस को और अभी काफ़ी सारा चीज़ हमने देखा है. और यहाँ पे हमारे मैंगो का फार्म देख रहे हैं. यहाँ पे दोस्तों थर्टी अप्रैल को हमने इसको कटिंग किया हुआ है. नॉर्मल लोग माइंड को करते हैं और ये भी आप इसका जो देख रहे हैं कितना ज़्यादा अभी यहाँ पे ग्रोथ हो चुका है, प्लांट ऊपर आ चुके हैं दोस्तों. और थोड़ा सुनते हैं हम लोग हमारे विक्रम सर से कि क्या उनको लगा, किस तरीके से उनको फील करें. हम लोग देख रहे हैं सारा फार्म हाउस देखते देखते यहाँ तक आ आ रहे हैं दोस्तों. हमारे बार्शी तहसील में, सोलापुर डिस्ट्रिक्ट के अंदर सभी लोगों को, महाराष्ट्र, हमारे पूरे हिंदुस्तान को ये मैसेज जाना चाहिए कि हमको फार्मिंग किस तरीके से करनी चाहिए. और उनका एग्रीकल्चर दोस्तों एक बहुत बड़ा नर्सरी है, जो नर्सरी चला रहे बड़े लेवल पे उनके प्लांट है, उनका बहुत ज़्यादा एक्सपीरियंस भी है, नॉलेज भी है खेती के अंदर. तो थोड़ा उनको सुनते हैं. सर thank you sir, आप हम आपने हमको टाइम दिया और ये सारी चीज़ें देख रहे हैं तो आपको क्या लग रहा है सारी चीज़ें देख के?
अविवा फार्म यहाँ आने के बाद ऐसा महसूस हुआ कि यहाँ की जो बंजर ज़मीन थी उसको पूरा हरा भरा इन लोगों ने कर दिया है. मुझे का, काफ़ी आश्चर्य हुआ, जो पेड़ उन्होंने आम के जो लगाए हैं पूरा साइंटिफिक ये मेथड से ये, ये प्लांट किया है और जिस प्रकार का एनवायरनमेंट यहाँ क्रिएट किया है, नोबडी could believe it. ये आश्चर्यजनक बात है हम सब लोगों लोगों के लिए कि इतना अच्छा काम इन्होंने यहाँ ये थे किया ये किया है. अगर आम आम किसान की भाषा में अगर बात करें तो ये जो पूरा एटमॉस्फेयर है यहाँ का, तो ये एग्रो टूरिज़्म के लिए काफ़ी अट्रैक्टिव बन गया है. अभी ये शायद पूरे भारत वर्ष से भी ये लोग यहाँ के आके यहाँ यहाँ का माहौल जो है एन्जॉय करने की कोशिश करेंगे. विजयजी, हे जसं मी मी तुम्हाला सांगितलं तसं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना मलाही सांगायचं आहे त्याच्या बाबतीमध्ये की एखाद्या माळरानावर नंदनवन कशा पद्धतीने उभं केलं जाऊ शकतं हाचा एक नायाब नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे बार्शी तालुक्यातील सर्जापूर शिवारामध्येही आपण आपण या ठिकाणी उभा आहोत. नाना शेवाळेकर आहेत की पूर्ण प्रमुख मार्गदर्शक आहेत, श्री विजयजी गुंड आहेत, शाकीरभाई आहेत, लेखराजी या ठिकाणी आहेत. त्यांनी काल एका कार्यक्रमामध्ये गेले असताना त्यांनी मला सांगितलं की सर, तुम्ही सकाळी आमच्याकडे एक अर्धा तासाची जर व्हिजिट दिली तर लक्षात येईल, तुमच्या मार्गदर्शनाचा आम्हाला फायदा येईल. आणि मी इथं आल्यानंतर पाहिलं की खरोखर खूप सुंदर पद्धतीनं एक ज्या पद्धतीनं इकोसिस्टम डेव्हलप या ठिकाणी होत असताना मी पाहिलं, अतिशय वेगवेगळ्या पद्धतीची फळांची झाडं, त्यांची रेलचेल, याच्यात नारळ आहे, अंजीर आहे, मोसंबी आहे, काजू आहे, गोडचिंच आहे, जवळपास सगळ्या प्रकारची आहेत. जांभळांमध्ये सुद्धा आहेत, पांढरी जांभळंसुद्धा आहे, सफरचंदाची झाडं आहेत, ड्रॅगन फ्रूट्स आहेत. मला सांगा, एवढ्या या रखरखत्या अशा उन्हामध्ये माळरानावर ह्या लोकांनी जे काही एफर्ट्स घेऊन तुम्हाला मी सांगतो हा फार्म विकसित केलेला आहे तो अतिशय बघण्यालायक आहे.
माझं तमाम पुणेकर असतील, मुंबईकर असतील की आपण जगभरामध्ये ब भटकंती करत असतो, पण या महाराष्ट्र ज्याला आपण मा दगडांच्या देशा, राखड देशा ज्याला म्हणतो आपण, महाराष्ट्र दे देशा ज्याला म्हणतो आपण, हा महाराष्ट्र देश तुम्हाला बघायला खरं तर ग्रामीण भागामध्ये यावा लागेल. आणि या बार्शी तालुक्यातील सर्जापूर या ठिकाणी जर आलात तर अभिमानी जे काही या ठिकाणी जे एन्व्हायरमेंट क्रिएट केलेलं आहे, जे लोकेशन विकसित केलेलं आहे, हा निसर्गदत्त जीवनाचा पुरेपूर आनंद आपल्याला त्या ठिकाणी घेता येणार आहे. म्हणून माझी लोकांना विनंती आहे, केवळ फक्त फळ आणि हे आकर्षण नाही आहे, तर या माळरानावर किती मेहनत घेतलेली आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण जीवनातला काय आनंद असतो, निसर्गदत्त जीवनाचा काय आनंद असतो, हा तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी आहे. बार्शीचं नाव ते तब्बल केवळ फक्त भारतामध्ये नाही तर जगभरामध्ये घेऊन जात आहेत. त्यांचं आता जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा त्यांचं तुम्हाला सांगतो एक छोटासा मॉल एस्टॅब्लिश केलेला आहे. आणि म्हणून काश्मीरी जनतेला सुद्धा ते ते इन्व्हाइट करतायत की आम्ही तुमच्या बर्फा बर्फ बघायला येतो, तुम्ही कमीत कमी आमची ऊन आणि सावली या ठिकाणी बघायला या. अशा प्रकारचं एक अभिमान, एक नवीन कनेक्शन, नवीन रोड मॅप तुम्हाला सांगतो बा भारतीय एकतेचा तयार केलेला आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टींसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. आणि महाराष्ट्र शासनाला माझी विनंती असेल की अशी काही लोकेशन आपण आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी त्यांनासुद्धा प्रवृत्त केलं पाहिजे. ॲग्रो टुरिझमसाठी सुद्धा हे एक लोकेशन अविवाचं बनवू शकतं असं मला आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
Thank you sir, thank you sir, thank you.
Thank you sir, thank you, thank you, thank you sir.
तुम्ही वेळ दिलात, आलात आणि एवढं सुंदर पद्धतीनं सगळ्या आपल्या जनतेला मार्गदर्शन करताय आणि खास करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय. हे सगळ्यात मोठं काम आहे मित्रांनो. शेवटी आपला शेतकरी आपल्या देशाचा कणा आहे. जर शेतकरी आपला मोठा झाला तर आपला देश मोठा होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचं मिशन आहे विषमुक्त शेती, रोगमुक्त भारत. ज्यावेळेस मित्रांनो विषमुक्त शेती होईल तेव्हाच खऱ्या अर्थानं रोगमुक्त भारत होईल. आणि ह्या मिशन अंतर्गत आज असं काम चालू आहे. आज आमच्या साबळे साहेबांसारखी, आज आमच्या शाकीरभाईसारखी सगळी लोकं जशी सोबत येत आहेत तसं तसं मित्रांनो हा कारवा हा मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि खास करून आपल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा असेल, तुम्ही या शेतामध्ये बघा आम्ही काय करतोय, कशा पद्धतीने शेती करायला पाहिजे हे बघावं. हा आमचा अट्टाहास आहे आणि सगळ्यांसाठी केलेला आहे मित्रांनो. हे आम्हाला पांडुरंगानं दिलेली एक बुद्धी आहे किंवा शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हा आमचा अट्टाहास आहे. Thank you, thank you. Jai Hind, Jai VivaMart. Thank you.